वारे शेर खाए गुटले हगे बेर, और अभी नेरा है फेर.
ओके माँ.
अब सूरज को देता एक लंबा केर, क्योंकि अभी स्टैमिना कम हो गया हमारा.
के अच्छा.
दिन भर से हमको कुछ मिला नहीं, तो मैं मैं लाया हूं बैग में अपने.
हम्म. भुसावल का केर.
चला, अति सुंदर, खूप सुंदर, मजा आली का नाही? म्हणलं ना मी, मला कापल्या बिगर नाही सोडे बा म्हणून.
अच्छा.
लावली का नाही रक्ताची धार? आता पहा, माझं सुद्धा म्हणणं काय आहे, जरा लक्ष देऊ नये का?
हा.
शाहीर साहेब म्हणते, तू लाव, लावून घे ताकद, पण बंद नाही वाकत.
ओके my नाही वाकत म्हणते.
आणि म्हणून माझं सुद्धा म्हणणं आहे, ज्याची उपाधी त्याला ते इतरांना नाही साजत.
वा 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 वा, क्या बात है.
ज्याची उपाधी त्याला ते इतरांना नाही साजत.
हाय हाय.
आणि कितीही शाई लावा ढोराच्या चमड्यावर, पण ते बकऱ्यासारखं नाही वाजत.
वा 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 वा, क्या बात है, माशाअल्लाह.
ज्याची उपाधी त्याला ते इतरांना नाही साजत.
हम्म.
आणि कितीही शाई लावा ढोराच्या चमड्यावर, पण ते बकऱ्यासारखं
नाही वाजत.
अरे, कमाईच्या भाकरीची न्यारीच असते लज्जत, बरोबर आहे? कमाईच्या भाकरीची न्यारीच असते लज्जत. आणि माया गेलं तर जाऊ दे सूरज, माया गेला तर जाऊ दे वाया, पण तू आपली झाकझुक करून ठेव
हा. काय?
इज्जत.
इज्जत.
समजलं की नाही? आणि म्हणून दुश्मन बनो मगर आपस के नहीं.
वा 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 वा, क्या बात है.
दुश्मन बनो मगर आपस के नहीं, और पुजारी बनो मगर यारो वो हवस के नहीं. तीर बनो मगर वो तरकश के नहीं, और बनना ही है तो शेर बनो यारो मगर वो सर्कस के नहीं. ऐसा क्यों कह रहा हो?
क्यों?
जमाने का विचित्र उदाहरण देखने को मिलता है. जमाने का विचित्र उदाहरण देखने को मिलता है, और बारात में दूल्हा पीछे तो यारो जमाना आगे चलता है.
हाँ हाँ हाँ, क्या बात है.
जमाने का विचित्र उदाहरण देखने को मिलता है, और बारात में बारात में दूल्हा पीछे तो जमाना आगे चलता है.
हाँ.
उसका दूसरा रूप देखा जाए तो यारो मैयत में जनाजा आगे और जमाना पीछे चलता है. तो इसका एक ही मतलब निकलता है यारो, सुख में जमाना साथ छोड़ देता है और दुख में जमाना साथ चलता है, साथ चलता है.
अच्छा. चलता है.
सन्मान्य आमची ताई हा, अजयजी वळकी साहेब, हल्ली मुक्काम रंगारी घोटी यांच्याकडे वीस रुपये आलेला. त्याचप्रमाणे आमची मोठी ताई या भगिनीकडनं सुद्धा एकवीस रुपयाची भेट आलेला आहे. त्याचप्रमाणे सरपंच साहेब उटीकाटावाले सन्माननीय राजूभाऊ भांगे आणि शाहीर नरेशजी तुरा पार्टीवाले हल्ली मुक्काम उटीकाटा यांच्याकडनं प्रत्येकी पन्नास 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 रुपयाचा भेट आलेला आहे. पार्टी अत्यंत आभारी आहे, धन्यवाद. आणि म्हणून पुढे काय म्हणतो आहे, जरा लक्ष देऊ नका. जिनके अपने घर शीशे के हो, दूसरों के घर में पत्थर नहीं मारा करते.
क्या बात है.
जिनके अपने घर शीशे में हो, वो दूसरों के घर में पत्थर नहीं मारा करते. प्यार मोहब्बत में भले ही जायज हो और मेरे जैसे गैर मारते तो इशारा भी नहीं करते.
नहीं करते, नहीं करते, नहीं करते.
किसी ने सच ही कहा, बुरी नजर वाले तेरा मुंह काला. किसी ने सच ही कहा, बुरी नजर वाले तेरा मुंह काला.
अच्छा जी.
और बहुत दिनों से पड़ा है पाला सूरज, करके मैंने भी सोच समझ कर डाला.
ओ my God, क्या डाला, क्या डाला, क्या डाला?
हाँ, क्या डाला? घुसा दिया पूरा.
जमून राहिलं का नाही जमून राहिलं? त्याची बरोबर मी नाही करू शकत रे बाबा, समजलं का नाही? नाही नाही आपलं शिक्षण कोठं न त्याचं कोठं?
कुठं कुठं?
आणि जमाना असा आला का बोट लावल्याने पण येते पोट,
अमार.
नाही का? आणि म्हणून काय म्हणतोय, जरा लक्ष देऊ नाही का? हा, किसी ने सच ही कहा, बुरी नजर वाले तेरा मुंह काला, और मुदत से पड़ा है पाला, करके मैंने भी सोच समझ कर डाला.
हाँ, डाला.
इतनी इतनी घमंड की भाषा मत कर सूरज, इतनी घमंड की भाषा और फालतू अल्फाज की बातें मत कर, नहीं तो डालूंगा अपनी चाबी. हाँ, डालूंगा अपनी चाबी और तेरा खोल खाल कर दूंगा गंजा हुआ ताला.
हाँ, हाजिर.
अच्छा.
हाँ, गंजे हुए ताले को पहले तेल लगाना चाहिए.
हाँ, तो तेल लगा के चाबी डालूंगा ना. अज्ञान का ताला खोलने के लिए मैं ज्ञान की चा, चाबी डालूंगा, समझे की नहीं सूरज जी? हा हा आमच्या ताईकडनं परत वीस रुपयाची भेट मिळालेली आहे. आणि म्हणून शाहीर साहेबांनी गाणं म्हटलं कोणतं? टाकलं आरपार, खालून लागली रक्ताची धार आणि मेल. हा, टाकला आरपार, जेवण जेव्हा टाकलं आरपार अवजार आणि खालून रक्ताची लागली धार आणि मेलो माय मेलो व माय आणि मेलो व माय आवाज आला आणि मी टाकल्यावर वजार.
अगे मा.
क्या बात है, छान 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 छान. आणि जीवा महाल्लेचं उदाहरण दिलं होता, जीवा वाचला शिवा. आता माझ्या शिवाजी महाराज काय म्हणते? अरे हिऱ्याची अंगठी ऋतून बसली, अरे हिऱ्याची अंगठी ऋतून बसली, सोडा की हे माझ बोट, आहो शेट लही आ, अहो शेट लय दिसान झाली या भेट, अहो शेट लय दिसान झाली या भेट.
आय शेट.
आणि म्हणून करू नको तू माझ्याशी बाणी.
अगे माय.
हा रक्ताची धार लावीन मी का असं चुपचापच राहीन का?
नाही.
मी काही ना काही करीन का नाही?
हो हो, काय कराल
काय करान सांगा बरं.
हा, मी खांदू फोडल्याशिवाय सोडणार नाही,
सांगा बरं.
ओगी मा, दुःख लागते बरं.
समजलं का नाही? आणि म्हणून करू नको तू माझ्याशी बाणी, नाहीतर काढीन तुझा लाल पाणी. करू नको तू माझ्याशी बाणी, अरे नाहीतर काढीन तुझा लाल पाणी.
काढा.
माय
जरा विचाराने चाल.
हाय दैया, मार डाला रे.
जमलं ना सूरज? मजा होत आहे, मजा होऊन राहिली का नाही? हे लोकांच्या सोड, तू सांग. आणि जरा तुले हो का, तू दहा रुपये फेकून नाही मारून राहिलास मला इकडे. हे काका, हे या घराकडे दहा रुपये आलेले आहेत. हा, तू तसाच बसून राहील आमच्या तू. हा, लवकर लवकर चालू कर म्हणते गंमत. अकरा वाजत का दहा रुपये फेकून नाही मारून राहिलास असं. वा रे वा, काय डोक्षा म्हणून येऊन जा, घेऊन जा आपल्याला. या भाव भाऊकडनं वीस रुपये आलेला धन्यवाद. आणि म्हणून चला मी पैशाची मजा करून राहिलो, समजलं का काका? मजा नाही बाबा, खूप पैसे आहेत आमच्याकडे, समजलं का? तुमचं मन मोठं आहे, तुम्ही चांगले आम्हाला बोलवता, त्याबद्दल तुमचं स्वागत आहे. हा, आणि म्हणून काय म्हणतो, करू नको तू माझ्याशी बाणी, नाहीतर काढीन तुझा लाल पाणी.
अगं बाई.
आणि जरा विचाराने चाल, अरे चाल, नाहीतर काढीन अंगाची साल. अरे चाल, नाहीतर काढीन अंगाची साल.
आणि म्हणून मी माणुसकी सोडून अमाणुसकीने ठाकत नाही आणि तुम्ही अभ्यास ठेवता सर्व प्रकारचा तर मीही गधे राखत नाही.
हा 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 हा, क्या बात है.
मी माणुसकी सोडून अमाणुसकीने ठाकत नाही. तुम्ही अभ्यास ठेवता सर्व प्रकारचा तर मी गधे राखत नाही.
अच्छा,
येऊ दे तुरम खान तर मी एकाकी वाकत नाही.
नाही
वारय का तो वाल्यावर तर नियम माया चुकत नाही आणि असा विनाकारण पिसातल्या कुत्र्यासारखा भुकत नाही.
नाही,
आणि तुम्ही ठस- ठसक्याची करता शायरी, हा धार लावता तर मी भाड झोकत नाही.
हा, भाड झोकत नाही.
काजी बरोबर आहे. आणि म्हणून अरे कोणाच्या माथ्यावर लावताय रे?
असं
आणि हा पहा, अरे हा डावात भेटला शेकवतो आणि ठेवून टांगीवर टांग याची फलकवतो. डावात भेटला शेकवतो, टांगीवर टांग ठेवून फलकवतो.
गावात भेटला शेकवतो, टांगेवर टांगाची फलकवतो. गावात भेटला शेकवतो, टांगेवर टांगाची फलकवतो.
अरे गनिमी कावा करते हसाला,
मा साला
गनिमी कावा करते हसाला, टाकून सामान मायाची टरकावतो रे.
मा नको टरक बाबा, दुःख लागते.
दोन फलक्या
आता कसं वाटतं सूरज?
साला पुढे चिरली
चांगलं वाटतंय ना? हा, तेच म्हणत. आणि म्हणून काय म्हणतो, अरे हा डावात भेटला शेकवतो आणि ठेवून टांगीवर टांग्याची फलकवतो.
शेकवा. ओके मा मेरी.
फलकली गे फलकली.
गनिमी कावा करते हसाला आणि टाकून सामान मायाची टरकावतो रे.
हो का?
मा का टरकवता
मला दोन तुकडे.
हा?
का टरकवता?
का टरकवतो? हा, सांगतो ना पुढच्या कडव्यामध्ये. टाकून सामान मायाची टरकावतो रे. आणि हा डावात भेटला शेकावतो, टांगीवर टांग ठेवून फलकावतो. डावात भेटला शेकावतो, टांगीवर टांग ठेवून फलकावतो. जीने के लिए तो सुअर भी जीते हैं, पर कुछ कुत्ते ईमानदार होते हैं.
हाँ, क्या बात है,
जीने के लिए तो सुअर भी जीते हैं, पर कुछ कुत्ते ईमानदार होते हैं. अरे मालिक से टुकड़ा मिले ना मिले, मगर दरवाजा छोड़कर नहीं जाते.
क्या बात है.
खुद के लिए तो सब जीते हैं, पर दूसरों के लिए जीने में जीवन का सच्चा मिजाज होता है और जमाना उसे प्रणाम करते तो जमाने के काम आता है.
क्या बात है.
समजलं की नाही? आणि म्हणून कोण म्हणते, मीही उद्याचा आज उद्याचं काम आजच उरकवतो.
माय वो
हम्म
कोण कोणाला म्हणते? शिवाजी महाराजाला आतुर करते कोण? अफजल खान. की मी गनिमी काव्याने शिवाजी महाराजाला जीवा जीवा जानसी मारी असं त्याचं मत असते. आणि तो त्याला पत्राद्वारे बोलवते, निरोप देते. शिवाजी महाराजही हुशार असतात, मूर्ती लहान पण कीर्ती महान, त्याची चाल ओळखतात. आणि जीवा महाल्यासोबत शिवाजी महाराज त्याच्या राजवाड्यामध्ये जातात तर चिलखत घालून जातात आणि हातामध्ये वाघनख्या घालून जातात.
शाहीर सुरतजी वाघ नक्या घालून जातात आणि गळ्याला गळा मिळवत नाही, गळ्याला गळा मिळवत नाही. हा, तर तो भास्कर कुलकर्णी मागून वार करतात, तर जीवा मारले. हा, तलवारी त्याचा हात चापते आणि गळ्याला गळा मिळवत नाही तर शिवाजी महाराज टाकते लमच्याच्या पोटामध्ये वाघनख्या आणि काढते पुढे आतड्या बातड्या बाहेर, आतड्या बोतळ्या बाहेर काढते, ते लागते रक्ताची धार आणि भ्याक आवाज काढते.
अच्छा, ओके,
माय कुत्री सारखा.
कसा आवाज काढते? भ्याक.
भ्या अशी कोण करता भ्याक नाही
आणि म्हणून स्वागत करना है तो जरूर करो, होना हाथ में भाल आ, माला नहीं, और लड़ना है तो किसी से लड़ो यारो, मगर होना हाथ में भाला नहीं.
क्या बात है.
स्वागत करना है तो जरूर करो, पर होना हाथ में माला नहीं, और लड़ना है तो किसी से लड़ो, पर होना हाथ में भाला नहीं.
भाला नहीं.
खेती करना है तो जरूर करो, पर होना खेत में नाला नहीं, और रखना है तो किसी को भी रखो, मगर होना घर में साला नहीं, मगर होना घर में साला नहीं.
हा, साला नाही.
समजलं की नाही? तो भास्कर कुलकर्णी हा पहिले जिजा आईच्या हा, अन्नावर जगला तो. समजलं का? राजमाता जिजाई एका ताटामध्ये शिवाजी महाराज आणि त्या भास्कर कुलकर्णीला एका ताटामध्ये जेवण वाढत होती, पण तो तिचं खाऊन तो बैमान झाला. समजलं का नाही? तो भास्कर कुलकर्णी. आणि म्हणून जेव्हा गेला शिवाजी महाराज तर त्या अफजल खानाच्या पुढे आतड्या बोटऱ्या वाघनखा टाकून काढलं, तेव्हा तो शिवाजी महाराज काय म्हणते? अरे भेटला डावा तर आज याची शेकवतो आणि ठेवून टांगीवर टांग याची फलकवतो,
झाल्या फलक्या झाला फलक.
फलकले फलकले.
गनिमी कावा करते हसायला आणि टाकून सामान मायाची फलकवतो रे,
हा, तुमचा सामान टाकून फलकवता.
याची टाकून सामान मायाची टलकवतो.
ओके मा.
अच्छा,
असा तो शिवाजी महाराज त्या अफजल खानाला म्हणते आहे. आणि म्हणून मीही उद्याचं काम आजच उरकवतो आणि त्या चिंदी बाजार त्या घरात घुसून टरकवतो.
असं.
हा, तू आपल्या मेनकीचं तोंड असं फाडून ठेव, मग पाय मा मिट्टू कसा झोकानं सरकवतो.
गेला मिट्टू गेला. कोणता मिट्टू आहे?
हा, लाल लाल चोचवाला मिट्टू.
आणि म्हणून मव्याची मजा येईल का देशीला, आणि गादीचा मोल बांधवानो सांगा कोणी देतील का उशिला.
नाही. बापरे.
हा, मोव्याची मजा येईल का देशीला, गादीचं मोल कोणी देतील का उशिला. हा, आणि काही जरी झालं म्हणून सारेच कुत्रे जातील का जी काशीला?
नाही नाही.
नाही. आणि म्हणून ऐका पुढे काय म्हणते तो शिवाजी महाराज. हा समस्या स्वतःला पहाडी आलू
पहाडी आलो,
आणि तुम्ही का सांगा टाकू की घालू,
तुम्ही सांगा टाकून आलो.
भर हातात बांगल्याला खाल्लं वशालू, भर हातात बांगल्याला खाल्लं वशालू, त्या मतीचा वाजा मी वाजवतो रे.
सन्माननीय आमचे आदर्श हल्ली मुक्काम रेल्वे खापरी यांच्याकडनं, त्यांचं नाव विसरलो मी, बोरकर साहेब यांच्याकडनं, बरोबर आहे, हा पन्नास रुपयाची भेट मिळालेली आहे. पार्टी आभारी आहे. आणि म्हणून काय म्हणते आहे तो शिवाजी महाराज ते अफजल खानाले, हा समजते स्वतःले पहाडी आलू,
आलू
आणि तुम्ही का सांगा टाकू का घालू,
मा टाका नाही तर घाला
भर हातात बांगड्या घालणं वशालू, त्या मातीचा वाजा मी वाजवतो रे, भेटला डावा तर आज्याची शेकवतो, टांगीवर टांग ठेवून फलकवतो, भेटला डावा तर डाव शेकवतो, टांगीवर टांग ठेवून फलकवतो.
माय हो.
ईट का जवाब हमें पत्थर से देना भी आता है और तुम्हारे इरादे को चकनाचूर कर देना भी आता है.
वा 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 वा, अरे वा,
ईट का जवाब हमें पत्थर से देना भी आता है और तुम्हारे इरादे को चकनाचूर कर देना भी आता है. तुम तोप समझता होगा अपने आप को, मगर ध्यान में रख के तुझे झुकना नहीं बल्कि झुकाना भी आता है.
क्या बात है.
हाँ, समझे कि नहीं? अरे म्हणून हम भी जानबूझकर किसी से कहते नहीं, समझे कि नहीं? अरे म्हणून क्या कहता है वो शिवाजी महाराज अफजल खान को, सुनिएगा आगे के स्टैंजे में, आगे के स्टैंजे में. या भडव्यानं केली माझ्याशी बाणी, या भडव्यानं केली माझ्याशी बाणी,
बरगाने केली माझ्या शिवाने, या बरगाने केली माझ्या शिवाने,
आणि वाघ का टाकतो ना काढतो लाल पाणी,
वागलं का टाकलं काढतो पाणी,
वाघ का टाकतो ना काढतो लाल पाणी.
वागलं का टाकलं काढतो पाणी.
हा हा काय म्हणते शिवाजी महाराज?
काय म्हणते?
हा, या भडव्यानं केली माझ्याशी बाणी, बरोबर आहे.
ओके my
गनिमी मग काम केला की नाही? हा, पण त्याच्या त्याच्याच अंगावर आलं ते, समजलं की नाही? या भडव्यानं केली माझ्याशी बाणी
अगं बाई
मा
आणि वाघ लगे टाकतो ना काढतो लाल पाणी,
काळा
हो काढा काढा काढा.
आपल्या मेंढकीचं तोंड असं फाडून ठेव,
ओके मा
आपल्या मेंढकीचं तोंड असं फाडून ठेव तू,
हो.
हा
मग माया मिट्टू मी कसा सरकवतो रे.
सारखं
भेटला डावा तर आज्याची शेकवतो, टांगीवर टांग ठेव फलकवतो, डावा तर आज्याची शेकवतो, टांगीवर टांग ठेव फलकवतो. आणि म्हणून पुढच्या कडव्यामध्ये तो परत आप शिवाजी महाराज काय म्हणते याच्या लक्षात आहे का?
हो हो हो. आणि म्हणून देश को धोखा दुश्मनों से नहीं तो देश के गद्दारों से होता है, और तिजोरी को धोखा चोरों से नहीं तो पहरेदारों से होता है, पहरेदारों से होता है. आणि आणि म्हणून माझा शिवाजी महाराज काय म्हणते आहे? अरे नांगर माया मी सलाम ठेवतो.
नागर माया मी सलाम ठेवतो.
हा, अफजल खान तुला का वाटून राहिलं बे? हा? तुला वाटत असेल मी दोन क्विंटलचा होतो. हा, लमचा असा टाकील का नाही सामान? हा, पुरा काढील पुरा बोगदा बाहेर.
ओके मा
नांगर माया मी सलामी ठेवतो
नागर माया मी सलाम ठेवतो.
आणि तुही बांधी पेराले हातभर घालतो,
तुही बाजी मिळाले हातवर घालतो.
तुही बांधी पेराले हातभर टाकतो.
तुही बाजी मिळाले हातवर घालतो.
काय म्हणते आहे? नांगर माया मी सलाम ठेवतो आणि तुही बांधी पेराले मी हातभर टाकतो.
ठेवा ठेवा. मा टाका.
शाहीर निशान मध्ये करतो तसा भरतो.
अगं बाई.
शाहीर निशान म्हणे कामू करतो तसा भरतो.
हो ना.
काम उद्याचा आजाच उरकवतो रे. भेटला डावात आद्याची शेकवतो, टांगीवर टांग फलकवतो. डावात भेटला शेकवतो, टांगीवर टांग फलकवतो. संकेजी मदनकर साहेब छिंदवाड़ा वाले, इनकी ओर से पचास रुपए का पारितोषिक मिला है. पार्टी आभारी है, काही हरकत नाही, धन्यवाद. आ पुन्हा शाहीर साहेबांनी गाणं म्हटलं. अबे पेने नाही चाले का रे? काय जादू तर नाही केलं रे सुरेश शाहीरनं?
त्याची तर त्याच्याकडून पेन मागा मग.
मा काला जादू.
आणि म्हणून काय म्हणतो? हा शाबास. काय म्हणते?
हा
हा कणपट शेकलं असं काहीतरी म्हणलं ना शाहीर साहेबाने.
हो.
हो, या का पंधराचा कणपट शेकू का म्हणे.
हा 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 बोलाले गेलो तर हसाले भिल्ल,
अगे माय.
हा आणि माराले गेलो तर भलत चिल्ल.
हो का?
शरम नाही या बदल आले. आणि याच्या कणपट शेकू का असं गाणं म्हणलं. मला सांगाजी, हे होय चुत्या बनवाची शायरी.
मा कशी?
बंदर कधी हसते का जी?
नाही ना,
सांगा बरं माय बापा आपल्या छातीवर ठेवून तुम्ही सांगा बरं आई, बंदर हसते का?
हसत नाही. कोण पाहिलं त्याला ओकट
हो तो लालतोंडे बंदर हसते का जी?
हम्म.
हिरो ती काऊन भरू खिशात भरू?
काहून?
हो मा डोळ्यात झोकाले.
अगे मा डोरे फोडले.
हा, डोळे फुटतील ना मग.
हा आता का म्हणून लालतोंडे बंदर कसं करते म्हणते? बंदर कधी हसते का किचकावते तो?
नाही की चावते.
वा, गाणं असं सादर करा. हा हा काय म्हणतो आहे. आणि म्हणून तर माझं सुद्धा गाणं काय आहे, आवड मला ज्याची मी त्यालाच जाणलं, पण अंतरामध्ये काय आगळी वेगळी झाली आहे. आणि म्हणून तर मग काय झालं समजलं काय? कणपट शकू का? तर आता पहा मी काय करतो याचं. आणि हा टाकाले गेलो तर नाही नाही म्हणते,
सांगा. ओके माय, नाही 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 बाप्पा.
अरे टाकाले गेलो तर नाही नाही म्हणते,
गेलो तर नाही नाही म्हणते.
हो हो हो, अरे टाकाले गेलो तर नाही नाही म्हणते, आणि कराले गेलो तर उरपाटा तणते.
अरे बाप्पा, का करायला जाता?
मा नको करा, राहू द्या.
टाकाले गेलो तर नाही नाही म्हणते आणि करायला गेलो तर उरपाटा तणते.
माय.
केव्हापर्यंत करेल असा तुम्ही तर सांगा ना, अहो तुम्ही तर सांगा ना.
बापा हा, का सांगू?
आणि यांना झुक माणसाले, यांना झुक माणसाले काही शहाणपण सांगा ना, का नाजूक माणसाले काही शहाणपण सांगा ना.
ओके मा.
ए टाकायला गेलो तर नाही नाही म्हणते, करायला गेलो तर उरपाटी देते, टाकायला गेलो तर नाही नाही म्हणते, करायला गेलो तर उरपाटी देते. केव्हापर्यंत करायला आता तुम्हीच सांगा ना, अहो तुम्हीच सांगा ना. या नाजूक माणसाले काय सांगायला, या नाजूक माणसाले काय सांगा.
हो हो, तर रंगारी घोटीमध्ये मंडई भरली आणि मंडईमध्ये मी गेलो आपलं दुकान घेऊन.
हा हा.
हाँ घोटी रंगारी, क्या बात है. सुधीर भाऊ बल्कि इनके इनके लिए जोरदार तालियों की बरसात होनी चाहिए. क्या बात है, ये आन बान शान है, समझे की नहीं. आणि म्हणून टाकाले गेलो तर नाही नाही म्हणते आणि करायला गेलो तर उरपाटा आणते.
नाही बापा, बाप रे.
केव्हापर्यंत करेल असं तुम्ही ते सांगा ना, अहो तुम्ही ते सांगा ना.
हा हो ना.
आणि या नाजूक माणसाले काही शहाणपण सांगा ना.
अगं बाई,
तर मा माझं दुकान कोणतं होतं समजलं?
कशाच?
कशाचा?
अंगठी आणि कड्याचं दुकान होतं माझं. अंगठी आणि कड्या, कडे नाही का?
अच्छा, अंगठी कडे. हा हा हा.
हा, तर या रंगारी घोटीमध्ये एक नीलज खंडाळ्यावरून एक पोरग आलं.
अगे माय, तेवढ्या दुरून
हा, त्याचं नाव होतं सूरज.
ओके माय.
तर सूरज नाव होतं, आलं माझ्याकडे, विचारलं ते नाव गाव काय बाबा म्हणलं, सांगितलं.
हो का?
तर म्हणते भाऊसाहेब म्हणते मला कडा पाहिजे म्हणते. बरं ठीक आहे म्हणलं, पसंत कर.
कडा
कडा पसंत केला आणि मग टाकायला गेलो, टाकून द्या म्हणते कडा. हा, तर हात पकडला त्याचा आणि कडाले टाकायला गेलो तो नाही, म्हणजे हा नाजूक होता ना पहिले.
आता हा
हा, तर मग नाही म्हणे. मग हात दाबदूब केलो, हात थोडसा नाही का दाबदूब केलो तर मायावर उपटा रंग टाक टाके हा रंगीचे, बरोबर कर ना,
ओके दाबले.
एवढी तकलीफ केल्या.
हा बरोबर टाक.
बरोबर टाक, बरोबर टाक.
असं बोंबले. आणि मग माझ्यावर होती साबण.
हा हो साबण सरकून जाते.
हा, मैं ये स्पे, स्पेशल रखते हैं बोलते हैं सामान. हाँ, तो हम भी रखते हैं अपने पास में साबुन, स्पेशल वाली साबुन, समझे कि नहीं?
हा, स्पेशल वाली.
आणि म्हणून तू लगा ले कि कंदील या ट्यूबलाइट, रास्ता नहीं भूलूंगा, चलूंगा सीधा और राइट. तू एक एक रात मेरे साथ गुजार के देख, फिर तेरे को भी पता चलेगा मेरा औजार जाता है कितना टाइट.
हा, टाईट टाईट, ढीला नहीं जाता.
ज्ञान का औजार है, समझे की नहीं? वो भी शायरी मैं पसंद नहीं करता. आणि म्हणून आणि मग साबण लावली याच्या हाताने.
हा.
हा, आणि मग त्या हाताने चिकनपणा आली, चिकनपणा आली आणि मग ते कड अंदर गेला तर टाकता टाकता याला थोडसा इजा झाली, म्हणजे रक्त लागलं आणि.
अच्छा, रक्त लागलं.